वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण.
अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स.
हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण.
येथे मिळतात विविध प्रकारचे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने, शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने, ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डरनुसार दागिने तयार करून देण्याची सोय.
विश्वास, गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स.
आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स, माणिक बाग, सिंहगड रोड, पुणे.
संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो सात.
ही phaltanची फार मोठी परंपरा आहे आणि रामाचा रथ हा मोठ्या उत्साह दरवर्षी phaltanला निघत असतो. आज या ठिकाणी आत्ताच रथाचं पूजन झालेलं आहे आणि उद्या सकाळी साडेआठ वाजता श्री रामप्रभूंच्या मूर्तींसह या रथाचं प्रस्थान होणार आहे आणि संपूर्ण phaltan शहरामधून हा रथ त्या ठिकाणी त्यांच्या ठरलेल्या प्रमाणे मार्गाप्रमाणे तो जाणार आहे. आणि phaltanची परंपरा आहे, त्या परंपरेनुसार मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम, रथाचा उत्सव हा होत असतो. याही वेळेला मोठा उत्साह दिसून येत आहे. रथाच्या पूर्वी जी वाहनं निघतात ती पाच दिवस वाहनंसुद्धा मोठ्या उत्साहात निघालेली होती. आज रथाचं पूजन झालं आणि उद्या रथोत्सव phaltanचा सणाचा दिवस हा या ठिकाणी आहे आणि तो मोठ्या उत्साहाने सर्व phaltankar आणि phaltan तालुक्यातील इतर भागातील सुद्धा या ठिकाणी लोक सर्व येतात आणि हा रथोत्सव साजरा करत असतात.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan Khunte road, phaltan. संपर्क मोबाईल.
नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.